लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या प्रवरा कृषी शास्त्र संस्था लोणी, कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर, कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या जयंती दिनाचं औचित्य आणि शेतकरी दिनानिमित्त कृषी प्रदर्शन, कृषी चर्चासत्र आणि शेतकऱ्यांसाठी शिवार फेरीचे आयोजन प्रवरा कृषी शास्त्र संस्था लोणी येथील लोणटेकच्या प्रांगणात करण्यात आले आहे, अशी माहिती संचालक डॉक्टर उत्तमराव कदम यांनी दिली. संस्थेचे अध्यक्ष आणि महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न होणाऱ्या या शेतकरी शिवार फेरीच्या माध्यमातून या संस्थेच्या प्रक्षेत्रावर राबवण्यात आलेले विविध तंत्रज्ञान, कृषीच्या विद्यार्थ्यांनी फुलवलेली भाजीपाला शेती, शेतीपूरक व्यवसाय, रोपवाटिका, मल्चिंगवर घेतलेले वांगी, भेंडी, कोबी, फुलशेती याविषयीची माहिती तज्ज्ञ प्राध्यापकांच्या माध्यमातून प्रत्यक्ष उपलब्ध होणार आहे. कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर येथील विविध उपक्रम, जैविक शेती, जैविक औषधे आणि खते, सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती, एकात्मिक कीड नियंत्रण, भाजीपाला आणि फळबाग लागवड तंत्रज्ञान, गांडूळ शेती, शेतीपूरक व्यवसाय यांची प्रत्यक्ष पाहणी या शिवार फेरीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना होणार आहे. त्याचबरोबर कृषी विभागाच्या विविध योजना आणि शेती अवजारे, पाणी व्यवस्थापन, विविध क्षेत्रातील कंपन्यांचे स्टॉल, चारा पिकांसाठी हायड्रोपोनिक तंत्रज्ञानाचा वापर, ग्रो बॅगद्वारे वेलवर्गीय भाजीपाला लागवड याशिवाय विविध कंपन्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी माहिती देण्यासाठी उपलब्ध असणार आहेत, अशी माहिती डॉक्टर उत्तमराव कदम यांनी दिली.
नमस्कार. लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा शिक्षण संस्था प्रवरानगर च्या अंतर्गत प्रवरा कृषी शास्त्र संस्था लोणटेक देवी मंदिर लोणी या ठिकाणी आपले सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पद्मभूषण पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांची 124वी जयंती आपण 124वी जयंती आणि शेतकरी दिन आपण साजरा करत आहोत. याचं औचित्य साधून प्रवरा कृषी शास्त्र संस्था लोणी यांनी या ठिकाणी शिवार फेरी आणि कृषी परिसर याचे आयोजन केलेले आहे. या ठिकाणी मला म्हणजे अतिशय आनंद होतो सांगायला की बरेचसे पिकं आपण या ठिकाणी घेतलेले आहे आणि शेतकऱ्यांची शेती ही किफायतशीर कशी ठरेल, त्यांना जास्तीचे पैसे कसे मिळेल, याच्यासाठी प्रथमतः आमचे सगळे जे शिक्षकवर्गीय अधिकारी जे आहेत त्यांनी प्रशिक्षण प्राप्त करून घेतलं. ते प्रशिक्षण आम्ही विद्यार्थ्यांना दिलं आणि आपण म्हणजे या प्रक्षेत्रामध्ये, या प्रांगणामध्ये जे काही 10-11 पिकं आपण बघतो आहोत, मग ते ग्रोबॅगमध्ये वाढवणारे दोडके असतील, घोसाळे असतील, कारले असतील, भोपळा असेल, हे ग्रोबॅगमध्ये वाढवणारे पिकं आणि त्याचबरोबर ॲक्च्युली प्रक्षेत्रावर झेंडू असेल, कॉलीफ्लॉवर असेल, कॅबेज असेल, वांगी असेल, भेंडी असेल, मेथी असेल, कोथिंबीर असेल, पालक असेल, हे सगळे जे पिकं जे आहेत, म्हणजे जमिनीची मशागत कशी करावी, जमिनीमध्ये त्या बेड कसे तयार करावेत, मल्चिंग कसं अंथरावं, सूक्ष्म सिंचन पद्धती म्हणजे उदाहरणार्थ ठिबक सिंचन असेल, सूक्ष्म तुषार सिंचन असेल, याचं आराखडा आणि त्याचं डिझाईन कसं करावं, हे सगळ्या विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण घेऊन आत्मसात केलेलं आहे आणि शिक्षकवर्गीय जे प्राध्यापक अधिकारी जे यांनी आत्मसात केलेलं आहे. आणि हा सगळा हा जो शिवार जो आहे हा संपूर्णपणे प्रवरा कृषी शास्त्र संस्था लोणी यांच्या अंतर्गत असणारे जे कृषी आणि संलग्न विद्याशाखेचे जे विद्यार्थी आहेत त्यांनी हे संपूर्ण शिवार तयार केलेलं आहे आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्याला माहिती आहे की माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील यांचा नेहमीच हा अट्टाहास राहिलेला आहे की या कृषी आणि संलग्न शाखेमधील जो विद्यार्थी जो आहे तो इतका सक्षम व्हायला पाहिजे की त्यांनी नोकरीच्या पाठीमागे न लागता त्याला कमीत कमी मनुष्य स्किल डेव्हलपमेंट हे त्याच्यामध्ये त्याने ते आत्मसात करायला पाहिजे आणि त्याचा स्वतःचा बिझनेस, स्वतःचा स्टार्टअप, स्वतः तो एंटरप्रेन्योर व्हायला पाहिजे आणि तोच त्यांचं जे स्वप्न जे आहे तर ते स्वप्न आम्ही या ठिकाणी साकार करण्याचा प्रयत्न करत आहोत. आता आपण बघाल की या ठिकाणी जे विविध विद्याशाखेचे जे कृषी आणि संलग्न शाखेचे विद्यार्थी जे आहेत त्यांना जर आपण कुठल्याही प्रकारचे जर प्रश्न विचारले तर कारण हे त्यांनी स्वतः काम केलेलं आहे आणि हेच माननीय नामदार विखे पाटील साहेब यांना अपेक्षित होतं की आपल्या या संस्थेमधून जो पदवी घेऊन जो बाहेर पडणारा विद्यार्थी जो आहे म्हणजे तो जर स्पर्धा परीक्षामध्ये जर जाऊ शकला नाही, दुसऱ्या शासकीय संस्थेमध्ये नोकरीला जाऊ शकला नाही किंवा उच्च विद्या घेण्यासाठी तो जाऊ शकला नाही तर त्याला जीवन जगण्याच्या साधनासाठी आपण काय करू शकतो, तर या माध्यमातून आम्ही कमीत कमी जो उत्पादन खर्च जो आहे तो करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्या विद्यार्थ्यांना त्याचं मार्गदर्शन कसं मिळेल याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि आपण बघता की म्हणजे प्रत्येक झाडाला अतिशय मिलीग्रॅममध्ये असेल किंवा ग्रॅममध्ये असेल, खताची मात्रा असेल, पाण्याची मात्रा असेल आणि हे संपूर्ण डिझाईन आणि संपूर्ण हा या प्रक्षेत्राचा जो कायापालट जो केलेला आहे या कृषी प्रवरा कृषी शास्त्र संस्था लोणी त्यामध्ये कार्यरत असणारे सर्व प्राध्यापक आणि त्यामध्ये शिक्षण घेणारे सगळे विद्यार्थी यांच्या माध्यमातून हा सगळा आपण कायापालट केलेला आहे. माझे आपल्याला या निमित्ताने सर्व शेतकरी बांधव असतील, वेगवेगळ्या संस्था असतील, महिला वर्ग असेल, बचत गट असेल आणि या परिसरातील किंवा या मतदारसंघातील किंवा या मतदारसंघाच्या बाहेरचे ज्या काही शैक्षणिक संस्था असतील, कृषी आणि कृषीशास्त्र संलग्न ज्या संस्था असतील, सर्वांनी या संधीचा फायदा घ्यावा. याचबरोबर आपण कृषी प्रदर्शन भरवलेलं आहे आणि त्यामध्ये विविध कंपन्या आहे, त्याच्यामध्ये यंत्र अवजारे आहेत, त्याच्यामध्ये फर्टिलायझर आहेत, वेगवेगळे केमिकल्स आहेत, महिला बचत गटाचे काही स्टॉल्स आहेत आणि या सगळ्यांचा आपण या शिवार फेरीच्या माध्यमातून आणि कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून अवश्यपणे लाभ घ्यावा अशी मी आपल्याला प्रवरा कृषी शास्त्र संस्था लोणी आणि एकंदरीत प्रवरेच्या वतीनं विनम्र विनंती करतो. धन्यवाद.
या कार्यक्रमास महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब मस्के पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे राहुरीचे अधिष्ठाता डॉक्टर दिलीप पवार, संस्थेचे सहसचिव भारत घोगरे, संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील, तालुका कृषी अधिकारी आबासाहेब भोरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर शिवानंद हिरेमठ, शिक्षण संचालक डॉक्टर प्रदीप दिघे, शिक्षण संचालिका लीलावती सरोदे यांच्यासह परिसरातील प्रयोगशील या उपक्रमाला उपस्थित असणार आहेत. शेतकरी बांधवांनी या उपक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन कृषी शास्त्र संस्था लोणी, कृषी विज्ञान केंद्र बाभळेश्वर आणि कृषी विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, लोणी.